रोशनीताई ज्या होत्या त्यांचं कार्यक्रमात किंवा गावात कसं काही हे होतं म्हणजे?
ही एक मुलगी होती, शांत मुलगी होती. तिचे आई वडीलसुद्धा खूप शांत, म्हणजे लोकांची भांडी कुंडा धुवून शानी त्या वालकेश्वरला तिला हा मोठा एवढा शिक्षण दिला आणि आम्हाला बी त्याचा आनंद होता की कोणतरी आमच्या गावची मुलगी अशा अशा ठिकाणी कामाला आहे, तर आम्हाला बी आनंद होता. पण हे अचानक त्याच्यावरती मोठा प्रसंग पडला. ह्या सोनगऱ्या भावकीला सुद्धा तो मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. आणि एवढी मुलगी ती शांत होती. आई वडील कोणाचं जास्त नाही बोलणं चालणं. आली तरी कुठे मेमध्ये किंवा गणपतीला अशा टायमाला या भावकीकडं यायची ती.
तिचं
पण असं कुठं जास्त बदबद बोलणं चालणं नाही, शांत ह्याची मुलगी होती ती. तर तो आम्हाला सुद्धा मोठा तिचा दुःख वाटला.
तिचं शिक्षण कुठे झालं तरी?
शिक्षण सगळा मुंबईलाच झालं. लहानाचे मोठे सगळे ते मुंबईलाच झाले तिथे तिथे.
म्हणजे आता जे तिचे वडील आहेत, म्हणजे यांची परिस्थिती कशी आहे किंवा कशी होती?
आणि तेव्हा गरीब परिस्थिती होती, एकदम गरीब परिस्थिती.
गरीब परिस्थितीतून त्यांनी शिक्षण घेऊन.
शिक्षण दिला. खूप गरीब परिस्थिती. एक अशी त्यांची साहेबाच्या घरी वालकेश्वरला त्या जर्नीलामध्ये इकडे तिकडे काम करून साहेबांची हे करून त्यांनी हे ह्या मुलांना शिक्षण दिलं एवढा. दोनच मुलं होती, एक मुलगा आणि एक मुलगी. मुलगी एवढी शांत ह्याची होती की खूप शांत होती.